नमस्कार मित्रांनो, आकाश सूर्यवंशी या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, मी आज वसमतच्या बैल बाजारामध्ये आलेला आहे. तालुका वसमत, जिल्हा हिंगोली, वार मंगळवार. आज दिनांक 6 जानेवारी 2026, वार मंगळवार आहे मित्रांनो. तर या ठिकाणी या बाजारामध्ये तुम्हाला गावरान, लाल कंधार आणि खिलार पण जोड येतात, लहान बारकी वासरं पण येतात आणि मोठ्या मोठ्या मापाची बैल पण येतात. तर आज पाहूया या वसमत तालुक्याच्या वसमत बैल बाजाराचा काय बाजारभाव आहे. तर तुम्हाला आपल्या फेसबुकद्वारे आणि आकाश सूर्यवंशी या यूट्यूबद्वारे तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे, दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आज कोण्या मापाची बैल या बाजारामध्ये आलेले आहेत, संपूर्ण बैल बाजाराचा काय बाजारभाव आहे तुम्हाला आपल्या या व्हिडिओमध्ये संपूर्ण मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक पेजवर कोणी व्हिडिओ पाहत असेल तर फेसबुक पेजला फॉलो करा. मित्रांनो, सुरुवात करतो तुम्हाला. पाहू शकताय आपल्या वसमत बाजारामध्ये बैल यायला सुरुवात झालेली आहे. क्वालिटी मित्रांनो तुमच्या समोर आहे, पाहूया काय किंमत सांगता. घ्या इकडे. एकसारखा जोड आहे मित्रांनो, शेतकऱ्याचा जोड आहे, गावरानमध्ये येते. कोणत्या गावचा आहे हो?
बाहेर.
साईडला. कोणत्या गावचा आहे?
हप्सापूर, हप्सापूर.
आपसापूरचा आहे मित्रांनो. आणि दाताला कसा आता आहे? थांबा थांबा.
एक चार दाता, एक सहा दाता.
एक चार दाती आणि एक सहा दाती आहे. आणि कामाची गॅरंटी पाहिजे आहे का उभाटे आहे?
उमाट्या.
उमाट्या दिवसभर चालतात. काय म्हणली किंमत याची?
1,20,000.
मित्रांनो, 1,20,000 किंमत सांगायला मित्रांनो, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. आणि तुमचं गाव कोणते म्हणले?
हप्सापूर.
आपसापूरचे आहेत, टेंभुर्णीचे आहेत. तुमचा फोन नंबर सांगा.
मोबाईल नंबर नाही का?
मोबाईल नंबर नाही का? तर मित्रांनो, यांच्यापाशी मोबाईल नंबर नाही ना, तर तुम्ही बैल हा आपल्या हा यायला का?
यायला मोबाईल नंबर यायला मी.
तर नंबर नाही यांच्यापाशी मित्रांनो. आता बैलजोड विकला असता आपल्या चॅनलवर. मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता शेतकऱ्याचा खूप मोठ्या मापाचा जोड आलेला आहे मित्रांनो आपल्या वसमत बाजारामध्ये. क्वालिटी तुमच्या समोर आहे, हाईटला पण, अंगात पण, खांदी शिंगाला पण एकसारखा जोड आहे. पाहूया काय किंमत सांगतात. कोणत्या गावचा आहे? सती पांघऱ्याचा जोड आहे मित्रांनो. जोड एक नंबर आहे, शेतकऱ्याचा जोड आहे, गावरानमध्ये जोड आहे ते.
घुटनों में जो दर्द है, दुखता है बाबू।
थांबा थांबा थांबा. दाताला कसं आहे?
सर ये दुखा को सर
दाते आले ना? कामाची गॅरंटी पायट्या उभाट्या.
उमाट्या.
आणि किंमत काय सांगली याची?
के लिए दुखा को कमी करेगा बाबूजी।
सांगितले मला सांगितले.
20 साल का दुखा के लिए ले जाओ काका।
किंमत काय सांगली हो?
जो आता
1.25 लाख रुपये किंमत सांगायला. तर मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. आणि 1.25 लाख रुपये किंमत आहे. आणि काका, फोन नंबर सांगा तुमचा.
सहा आहे ना बैलाला.
सांगा फोन नंबर.
9011 73 15 26.
9011 73 15 26. मित्रांनो, कोणाला हा जोड पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. आपल्या वसमत बाजारामध्ये पाहू शकता पिवळ्या कलरमध्ये हा जोड आलेला आहे, एक नंबर मित्रांनो. मुडी या गावचा जोड आहे. हाईटला पण, अंगात पण, कलरला पण एक सारखा जोड आहे. पाहूया काय किंमत सांगतात. घ्या दादा इकडे. क्वालिटी मित्रांनो एक नंबर आहे. तर पाहू शकता. थांबा थांबा दादा, दाताला कसा आहे जोड?
करतात ते दादा.
दाताला कडदाती आणि दाते आलेले आहेत.
आले दादाला आलेले.
आणि कामाची गॅरंटी कशी? उभाट्या पायट्या
गॅरंटी, पूर्ण गॅरंटी.
गॅरंटी पूर्ण आहे. लात मारत नाही, डुवत नाही, झुलत नाही, संपूर्ण गॅरंटी पक्की राहील ना?
हो, पक्की पक्की.
किंमत किती म्हणले?
1,40,000.
1,40,000 किंमत सांगायची आहे. व्यवहारामध्ये कमी जास्त होईल ना?
होईल होईल.
तुमचा फोन नंबर सांगा. 9356 17 53
17 13 45. 17 13
171345. तर व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. आणि कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो, शेतकऱ्याचा आहे ना, शेतकऱ्याचा जोड आहे मित्रांनो, पिवळा कलरमध्ये एक नंबर जोड आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. घ्या मित्रांनो, हे पण जोड आहे त्यांचाच आहे मित्रांनो. हाईटला पण अंगात पण एकसारखा जोड आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. लाल खंदारमध्ये हा जोड आहे. तर काय सांगली व्हायची किंमत?
1 लाख रुपये, 1 लाख.
1 लाख रुपये किंमत सांगाल. दाताला आलं ना?
हो दादा.
याची कामाची गॅरंटी, पायट्या उभाट्या संपूर्ण कामाची गॅरंटी पक्की राहील.
फुल उबाट्या पाट्या काला आहे.
1 लाख रुपये किंमत सांगायची, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल.
होईल होईल.
मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. आणि पाहू शकता आपल्या यूट्यूब चॅनलवर बारक्या गोऱ्याची खूपच मागणी आहे. खूप लोक मला म्हणतात बारक्या व्हिडिओ गोऱ्याचे व्हिडिओ बनवा. तर आज मित्रांनो तुम्हाला आज संपूर्ण वसमत बैल बाजारामध्ये आले तेवढे गोऱ्याचे काय किंमत आहे सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. सूर्य कोण्या गावचा आहे?
हे वर्ताळायचे त्या.
वर्तळाचे आहेत. आणि किंमत काय सांगली याची?
याची किंमत 65,000 सांगायलो आपण, गिऱ्हाईक आलं तर फोडून देऊ.
65,000 किंमत सांगायची मित्रांनो. आणि गिऱ्हाईकाला ते कोणाला एक पाहिजे असली एक भेटून जाईल. आणि किती किती वर्ष असणार आता हे?
हे आहे 2 वर्षाचं आहे, ते 12 महिन्याचं.
ते 12 महिन्याचा आणि हे 2 वर्षाचा आहे. तुमचा फोन नंबर सांगा.
9765398263.
मित्रांनो, व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉल करू शकता तुम्ही.
किंमत सांग.
मित्रांनो, हे पण या ठिकाणी पाहू शकता बारका गोर आलेला आहे आपल्या बाजारामध्ये. तर क्वालिटी मित्रांनो एक नंबर गोऱ्याची आहे. काय चांगली हो किंमत याची? किंमत 22,000. 22,000 रुपये किंमत सांगाल. कोण्या गावचा आहे? हिरडगावचा आहे. कोणाला पाहिजे असेल तर फोन नंबर सांगता का? सांगा फोन नंबर.
फोन नंबर आपला नाही बाबा, नाही आपला तो.
म्हणजे फोन नंबर नाही मित्रांनो यांच्यापाशी. कोण आहे सांगा?
कोण नाही, बालूच आहे.
हां
बालाजीरावच आहे.
ठीक आहे मित्रांनो, कोण नाही आता नंबर दिला असता तुम्हाला. मित्रांनो, हे पण शेतकरी आहेत ना, शेतकऱ्याचा मित्रांनो जोड पाहू शकता. तर दादा कोण्या गावचा आहे?
वाखारी.
वाकारीचा. आणि किंमत काय सांगली याची?
1,10,000.
1,10,000 किंमत सांगायला. तर दाताला कसा जोड आता हे?
4 4.
दाताला 4-4 आहे. कामाची गॅरंटी. पायट्या आहे का उपाट्या आहे?
पायट्या.
पायट्या दिवसभर चालतात. तर किंमत किती म्हणला?
1,10,000.
1,10,000 रुपये किंमत सांगायला आणि कमी जास्त होईल ना? तुझा फोन नंबर सांग.
9970 15 50 03.
9970
15 50 03.
15 50 03.
03.
कोणाला हा जोड पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे. पायट्याची गॅरंटी राहील. मित्रांनो, हे पण यांचाच गोरा आहे. क्वालिटी पाहू शकता, लाल खंदामध्ये गोरा आहे. तर याची काय म्हणला भैया किंमत? हे सांगायची 35,000 आहे. व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. दाताला कसं आता गोरा हे? जुटले ना? किती आहे दाताला? 2 आहे. आणि किंमत किती म्हणला? 35 सांगायची आहे. व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. आणि कामाची गॅरंटी कशी यायची?
धोंडा बाजू.
दगड होऊन चालते ना? दगड होऊन चालते. मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता शेतकऱ्याचा एक नंबर जोड आलेला आहे मित्रांनो. हाईटला पण अंगात पण एकसारखा जोड आहे. खांदे शिंगाला पण एकसारखा आहे. तर कोण्या गावचा आहे?
खांडेगाव.
खांडेगावचा आहे. तर दाताला कसा येत आहे?
चार दात.
चार चार दात.
दोन्ही मिळून मित्रांनो चार चार दात आहे. आणि सर्व याची किंमत काय सांगली?
140.
1,40,000 किंमत सांगायला. आणि कामाची गॅरंटी काय राहील? पायट्या उभाट्या उमाट्या कामाची गॅरंटी दिवसभर चालतात हा?
फुल राहील उमाट्या. दिवसभर.
आणि 1,10,000 ना?
1,40,000.
1,40,000 किंमत सांगायला तर. आणि व्यवहारामध्ये कमी जास्त होईल.
हो, होईल ना.
तुमचा फोन नंबर सांगा.
9699 0533 00.
9699 0533 00. तर मित्रांनो, हा जोड कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. मित्रांनो, हे पाहू शकता, जोड एक नंबर आणलेला आहे. काळ्या जांभळ्यामध्ये जोड आहे. तर दाताला कसं दादा आहे?
चार चार.
दाताला चार चार. आणि कामाची गॅरंटी कशी याची?
फुल आहे.
पायट्या उभाट्या दगड टाकून मित्रांनो दिवसभर चालतात.
नाही, धोंडा टाकून.
जोड मित्रांनो तुमच्या समोर आहे. किंमत किती मला?
95,000.
55,000 सांगायचे, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल.
हो.
तुझा फोन नंबर सांग. हा, कोण्या गावचा आहे?
8263829015. लहान.
लहान लहान या गावचा जोड आहे मित्रांनो, शेतकऱ्याचा आहे. तर कोणाला हा जोड पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. मित्रांनो, या ठिकाणी या बाजारामध्ये कोणाला एकटं बैल पाहिजे असेल तुम्हाला भेटून जाईल या ठिकाणी या बाजारामध्ये वसमतच्या. तर कोण्या गावचा आहे सूर्य?
मोखारी पांघरे.
काय सांगली आहे किंमत आहे गोऱ्याची?
50 सांगितले.
50 सांगायचं. आणि दाताला कसं आहे?
दाताला कडदात झाली.
दाताला कडदात आहे. कामाची गॅरंटी, पायट्या उभाट्या
लावलेले उभाटे.
किती म्हणली किंमत?
50.
सांगायची 50 आहे, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल.
होईल.
तुमचा फोन नंबर सांगा.
9359 710343.
हा, कामाची गॅरंटी पक्की आहे.
पक्की.
लात मारत नाही, डुवत नाही, झुलत नाही, संपूर्ण गॅरंटी पक्की आहे.
हो.
मित्रांनो, हे पण या ठिकाणी एक एकटं बैल आहे. कोण्या गावचा आहे?
पांघरे.
बोखारी पांगरा.
पांघऱ्याचा आहे मित्रांनो. याची काय म्हणली किंमत?
45.
45 सांगायची आहे. कामाला पेटीला याला
कामाला नंबर एक काहला
म्हणजे कामाची गॅरंटी पक्की आहे. तर
धोंडा बांधून उभं राहून हाणलं तरी ते गाऊत मोडल, मात्र माग घेत नाही.
तुमचा फोन नंबर सांगा.
96 37 28 93.
96 37 28 93.
दर्द वाली तेल ले जाओ, दर्द वाली तेल का
मित्रांनो, कोणाला एकटं बैल पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉल करू शकता तुम्ही.
कमर में दर्द है, हाथ पैर में दर्द है, जोड़ों में दर्द है।
व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता शेतकऱ्याचं खूप चांगला क्वालिटीचं मित्रांनो जोड आपल्या बाजारामध्ये आलेला आहे. तर कोण्या गावचं आहे?
कोंडा कोंडा.
कोंडा या गावचा आहे. काय सांगली हो किंमत याची?
1.25 लाख रुपये. 1 लाख.
1.25 लाख रुपये किंमत सांगायला. आणि दाताला कसं आता आहे?
6 लाख.
दाताला सहा आहे. आणि कामाची गॅरंटी कशी आहे? पायट्या उभाट्या उमाट्या कामाची गॅरंटी मित्रांनो फुल आहे.
फुल फुल गॅरंटी उमाट्या.
तर कोणाला पाहिजे असेल तर किंमत किती म्हणजे?
1,25,000.
1,20,000.
25 25.
1,25,000 किंमत सांगायची आहे मित्रांनो. व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. तर कोणाला पाहिजे असेल तुमचा फोन नंबर सांगा.
8983 45 1391.
8983 45 1391. मित्रांनो, शेतकऱ्याचा जोड आहे. नंबर दिलेला आहे त्यांचा. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. सांगायची मित्रांनो 1,25,000 रुपये आहे.
Full guarantee.
कामाची गॅरंटी पक्की आहे.
पक्की पक्की.
मित्रांनो, जोड पाहू शकता, एका मापाचा जोड आहे मित्रांनो. खांद्याला पण हाईटला पण एकसारखा जोड आहे मित्रांनो, एका मापाचा आहे. पाहूया काय किंमत सांगता. दाताला कसा आहे?
हे 6 6.
दाताला सास आहे. आणि कामाची गॅरंटी कशी आहे? दगड बांधून दिवसभर चालते.
समजा का हा.
आणि किती म्हणली किंमत?
1.25 लाख.
1.25 लाख रुपये किंमत सांगायची आहे. आणि तुमचा फोन नंबर सांगा.
90 49 42 23 27 27 27 27.
90 49 42 23 23 17. कोणाला हा किती? 27. मित्रांनो, कोणाला हा जोड पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल.
शेतकऱ्याचा जोड आहे मित्रांनो. ठिकाणी पाहू शकता आपल्या वसमत बाजारामध्ये कोणाला एकटं गोरं पाहिजे असेल भेटून जाईल मित्रांनो. क्वालिटी मित्रांनो गोऱ्याची एक नंबर आहे. कोणत्या गावचा आहे? धामणगावचा आहे. दाताला कसा आहे? दाताला सहा आहे आणि कामाची गॅरंटी पायट्या उभाट्या दोन्ही चालते. लात मारीत नाही, डुवत नाही, जुरत नाही, संपूर्ण गॅरंटी पक्की राहील. तर किती म्हणली किंमत त्याची? 55 सांगायची, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. तुमचा फोन नंबर सांगा. 9309970944. मित्रांनो कोणाला हा एकटं बैल पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे. गाव मित्रांनो धामणगाव आहे, शेतकऱ्याचा एकटं बैल आहे. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. ठीक मित्रांनो, हे पण शेतकऱ्याचा जोड आहे मित्रांनो, पाहू शकता हरण्या कलरमध्ये आहे. एक पिवळा, एक हरण्या कलरमध्ये, एक पिवळ्या कलरमध्ये आहे जोड मित्रांनो, एक नंबर आहे. पाहूया काय किंमत सांगता. शेतकऱ्याचा जोड आहे मित्रांनो, शेतकऱ्याचा जोड आहे, पाहू शकता एकसारखा आहे मित्रांनो जोड. कोणत्या गावचा आहे हो?
मळकी.
मरळचा आहे. आणि किंमत काय सांगली याची?
त्याचे 70,000 रुपये.
70 सांगायला. दाताला कसे आहेत हे?
हा, त्याला एकदम
दाताला कसे आहेत म्हणजे किती आहे?
तीन दाती, तीन दाती.
मग तीन तीन दाती आहे
हा,
मित्रांनो. हे अलीकडे 3 दाताला आहे आणि पलीकडे 4 आहे. आणि किंमत किती म्हणले?
70,000, 70.
70 सांगायचे, यावर कमी जास्त होईल.
2-3 हजार रुपये कमी जास्त.
तुमचा फोन नंबर सांगा.
956162 2301.
हा मित्रांनो, कोणाला हा जोड पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे त्यांचा. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता पांढऱ्या कलरमधली एकटा बैल आहे. तर कोण्या गावचा आहे? हा आलेगावचा आहे मित्रांनो. काय सांगली व्हायची किंमत? 45,000 किंमत सांगायला. तर दाताला कसं आहे आता हे? आले आले का? तर कामाची गॅरंटी पायटी आहे का उपाटी आहे? मित्रांनो कामाची गॅरंटी पक्की आहे. तर किंमत कमी जास्त होईल ना? फोन नंबर सांगा तुमचा.
9028 760653.
हां मित्रांनो बैल पाहू शकता पांढऱ्या कलरमध्ये आहे. मला मागच्या व्हिडिओमध्ये कमेंट आली होती पांढरा बैल पाहिजे असेल तर तुम्हाला भेटून जाईल मित्रांनो. आज वसमत बाजारामध्ये आलेला आहे, त्यांचा नंबर दिलेला आहे. आलेगावचा हा एकटं बैल आहे. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता वसमत बाजारामध्ये दादा खूप चांगला क्वालिटीचा जोड आणलेला आहे. क्वालिटी मित्रांनो एक नंबर आहे. हाईटला पण अंगात पण खांदी शिंगाला पण एकसारखा आहे. तर क्वालिटी मित्रांनो एक नंबर आहे, पाहू शकता तुम्ही. दादा काय सांगली किंमत याची? 1,25,000 किंमत सांगायला. दाताला कसं आता हे? दाताला सास आहे आणि कामाची गॅरंटी पायट्या उपाट्या पायट्या कामाची गॅरंटी पक्की राहील मित्रांनो. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. आता तुमचा फोन नंबर सांगा.
8007237754.
8007 23 77 24 54.
237754. 54.
मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे. एक नंबर जोड आहे मित्रांनो, शेतकऱ्याचा आहे. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. तर या ठिकाणी पाहू शकता एक नंबर गोरा आपल्या बाजारामध्ये आलेला आहे मित्रांनो. क्वालिटी मित्रांनो गोऱ्याची एक नंबर आहे. दाताला कसं आहे दादा? अवदातामध्ये आहे. काय सांगली किंमत याची?
38,000, 38.
38,000 किंमत सांगायला. आणि कामाची गॅरंटी कशी आहे?
हा, कामाला लावलेला आहे गाडीला वखराला.
गाडी वगैरे लावलेली आहे पक्क. तर फोन नंबर सांगा तुमचा.
9960929353.
दाताला कसं म्हणजे?
अवदात आहे, अवदात.
अवदाता वासरू आहे मित्रांनो, कामाला गाडी वगैरे लावलेला आहे. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्यांचा नंबर सांगा पुन्हा एकदा.
9960929353.
मित्रांनो यांच्यापाशी टॉप क्वालिटीचे गोरे असतात मित्रांनो, यांच्यापाशी फक्त गोरे असतात. कोणाला चांगल्या क्वालिटीचे गोरे पाहिजे असेल तर तुम्ही त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता.
मित्रांनो, तुम्हाला मी आजचा वसमत तालुक्याचा बैल बाजाराचा संपूर्ण बैल बाजार भाव काय आहे तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. आमचा वसमतचा बैल बाजार कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि उद्या बुधवारचा बाजार कोणता आहे ते मित्रांनो मला कमेंटमध्ये सांगा. बाजाराचं नाव, तालुका, जिल्हा. तर मित्रांनो, भेटूया उद्याच्या बाजारामध्ये.